नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली तुमचं आपल्या Happy Home With Sonali या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर काल मी तुमच्यासोबत कुर्तीचा meesho haul share केला होता, तुम्ही त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. आज त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत खूप चांगल्या प्रकारच्या, आता आपण जर घरात वापरायला कुर्ती घेतल्या तर त्यावरती आपल्याला comfortable pants पाहिजे, कारण आपण घरात जीन्सवरती काम नाही करू शकत. जीन्सवर काम करण्यासाठी आपण कम्फर्टेबल नसतो, जीन्स फक्त आपण बाहेरच घालत असतो. तर घरात काम करताना किंवा रात्री झोपताना आपण घालू शकतो अशा ट्राउझर पॅन्ट मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळे प्रोडक्ट हे मीशोवरचेच आहेत आणि खूप अफोर्डेबल पण आहेत.
तिथं बॉल असेल, तिथं खूप कचरा आहे. बॉल तिला पकडून देते.
तर सगळ्यात आधी ह्या दोन पॅन्ट आलेल्या आहे. तर याच्यामध्ये एक ब्लॅक कलर आहे आणि हा एक स्किन कलर टाईप आहे. तर खूप छान कपडा आहे, बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. खूप छान कपडा आहे आणि याला वरती इलास्टिकसुद्धा खूप चांगला आहे आणि मध्ये नॉटसुद्धा दिलेली आहे आणि त्याला साईडला पॉकेटसुद्धा दिलेले आहे. तर आपण ह्या कुर्तींसोबत अशा पॅन्ट वेअर करू शकतो. तर मी आत्तासुद्धा तशीच पॅन्ट वेअर केलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते की मी त्याच पद्धतीची पॅन्ट वेअर केलेली आहे या टॉपवरती. तर छान वाटतं बघायलाही, घरातही खूप कम्फर्टेबल वाटतं आणि अशा टॉपवरती अशाच पॅन्ट जातात. आता सध्या त्याचाच खूप ट्रेंड चालू आहे. तर ही एक पॅन्ट आहे आणि त्याच्यात हा एक कलर आहे, दोघं एक कपडा खूप छान आहे, वॉशेबल आहे आणि दोघं पण पॅन्ट ह्या 336 रुपयाला दोन पॅन्ट आलेले आहेत. तर आता पुढच्या पॅन्ट तुमच्यासोबत शेअर करते. तर मी जी ब्लॅक पॅन्ट घातलेली आहे ना ती पण 320 का 316 रुपयाला दोन पॅन्ट आलेले आहेत. तर बघा, ती जी पॅन्ट होती ना ती नाईट पॅन्टसारखी होती, तिला पॉकेट होते आणि ही जी पॅन्ट आहे ना ही सरळ बॉटम आहे हिचा आणि हिला अशी फॉर्मल पॅन्टसारखी मधून अशी लाईनसुद्धा आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा याचं इलास्टिकसुद्धा खूप चांगलं आहे, कपडा खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, खूप जाडही नाही आहे, खूप पातळही नाही आहे, पातळ तर अजिबातच नाही आहे.
तिथं असं ते बँडेज दिसतंय म्हणजे की तो नकली आहे.
बघा 300 रुपयामध्ये दोन पॅन्ट अजून आपल्याला काय पाहिजे, खूपच चांगले आहे आणि अशा पद्धतीने त्याचा बॉटम राहणार आहे. बघा याला पॉकेट नाही आहेत, याच्यात पण दोन कलर आहे, एक ब्लॅक आहे जी मी घातलेली आहे आणि हा एक गोल्डन कलर आहे. असे दोन कलर आहेत घेतलेले, ते पण आपल्याला कॉम्बोमध्येच येतील. दोनचा कॉम्बो आहे 300 रुपयामध्ये आणि या साधारणतः 220-30 रुपयाला दोन पॅन्ट आलेले आहेत, कॉम्बो आहे त्यांचा पण. अशा पद्धतीने आहेत ह्या.
तुम्हाला तशा घ्यायच्या असेल तशा घेऊ शकता. यांचा कपडा पातळ नाही आहे, पातळ नाही म्हणता येणार. बघा मी लाईटच्या प्रकाशात दाखवते, पातळ नाही आहे पण असा खूप स्ट्रेचेबल आहे, म्हणजे स्ट्रेच केला की अशा पद्धतीने होतो. बघा
तो मुलगा कारण किती अगरबत्ती ते आता सब अगरबत्ती.
याच्यामध्ये खूप हलक्या क्वालिटीच्या पण येतात, पण ह्या खूप हलक्या नाही आहेत. ज्याही मी तुमच्यासोबत शेअर करते त्या त्यांची क्वालिटी ही चांगलीच आहे, घरात यूज करू शकतो अशीच आहे. आणि सगळ्या पॅन्टची उंची ही खूप चांगली आहे. माझ्या उंचीच्या मानाने थोड्या कमीच येतात. माझ्यापेक्षा कोणी जास्त उंच असेल तर ह्या पॅन्ट ऑर्डर करू नका, कारण तुम्हाला जास्त छोट्या येतील. मला बरोबर येत आहे आणि माझ्यापेक्षा जे कमी उंचीचे असेल त्यांना तर एकदमच बेस्ट आहेत. त्याच्यातच हा एक ब्लॅक कलर आहे, कॉम्बो सांगितला मी, कॉम्बो 250पर्यंत आहे, 220 का 230लाच कॉम्बो आहे याचा. आणि हा ब्लॅक कलर आहे, हा एक आणि हा एक, असे हे दोन, हा दोनचा कॉम्बो आहे. हा अराउंड 250ला आहे मी घातलेली. आणि ह्या गोल्डन पॅन्टचा कॉम्बो आहे, हा 330 रुपयापर्यंत जाईल का 320च रुपये. दोन पॅन्ट येतील, खूप चांगल्या क्वालिटीचे आहे. दुकानात तुम्हाला मिळणार नाही कारण मी दुकानातून घेतलेल्या आहेत. आणि या पॉकेट पॅन्ट आहेत, यांचाही कपडा खूपच छान आहे. ह्या पण दोनच्या पॅकमध्ये आहेत, एक ब्लॅक आणि एक स्किन कलर आहे. खूप छान पॅन्ट आहेत. यांच्या सगळ्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल तुम्हाला. आणि सगळ्याच पॅन्ट खूपच छान आहे, याच्यातले कोणतीही पॅन्ट तुम्ही खरेदी करू शकता. तर मी ना ज्या पॅन्टला असं लायनिंग आहे ना, ह्या दोन पॅन्ट ठेवून घेतलेल्या आहेत, बाकीच्या मी रिटर्न देणार आहे कारण माझ्या उंचीला त्या थोड्या कमी बसत आहेत म्हणून. नाही तर कपड्याचा काही इश्यू नाही आहे. ही जी पॅन्ट आहे ना ब्लॅक कलरची जी मी घातली आहे आणि हा कॉम्बो मी ठेवून घेणार आहे. त्या पॅन्ट छान आहेत, त्या सर्च करून मी मागवलेल्या होत्या. याच्या आधी ज्या आलेल्या होत्या त्यांचा कपडा चांगला नव्हता, त्या रिटर्न दिलेल्या आहे. त्यांचा मी व्हिडिओसुद्धा बनवला नाही, कारण की जे चांगले तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय. आणि सगळ्या व्हिडिओंच्या लिंक ह्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा चेकआउट नक्की करून घ्या.